स्त्री हा कुटुंबाचा महत्त्वाचा आधार आहे असं म्हटलं जातं. या स्त्रीच्या स्वावलंबनासाठी आणि पोषणासाठी महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत अर्थसंकल्प सादर केला आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. 21 ते 60 वयोगटातील महिलांना दर महिना 1,500 रुपये दिले जातील असे या योजनेबद्दल सांगितलं आहे. या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होतील. या योजनेविषयी महिलांना काय वाटतं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. ताई, तुमचं नाव?
छाया बजरंग शिंदे.
Ladki Bahin Yojana सुरू करण्याचा निर्णय घेतलाय, तर काय वाटतं, हा निर्णय कसा आहे?
छान आहे, मुलींसाठी ठीक आहे, आमच्यासाठी ठीक आहे. आमच्या आमच्या प्रत्येक कामासाठी उपयोगी पडण्यासाठी पैसे वगैरे.
तुमचं नाव?
अर्चना संदीप खोरे.
काय वाटतं, 1,500 रुपयाची जी लाडकी बहीण योजना आहे ती कशी योजना आहे स्त्रियांसाठी?
स्त्रियांच्यासाठी व मुलींच्यासाठी चांगलीच आहे. शिक्षणाला मी चांगलीच आहे योजना. ज्यांना पैसे नाही भेटत, फीसाठी भरायला म्हणजे भेटत नाही त्यांना बरीच आहे, पण एवढ्यावर होत नाही. सरकारने आणि परत त्याच्यावर जबाबदारी घेऊन लक्ष घालून जास्ती द्यावे, जेणेकरून मुलांना आणि स्त्रियांना मदत व्हावी आणि त्यांच्या भविष्यासाठी आणि सगळ्या योजनेसाठी लाभ व्हावा.
काय वाटतं, एक गृहिणी म्हणून 1,500 रुपये महिन्याला आपल्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत, तर या निर्णयाविषयी काय वाटतंय?
आम्हाला खूप उत्साह वाटतंय. 1,500 रुपये आमच्यात जमा होतील, आम्हाला वापरायला मिळतील. आमचं घर खर्च थोडा, नवऱ्याला आमच्या सपोर्ट
होईल.
होईल, बस एवढंच.
या महिलांची त्यांची त्यांची मतं त्यांनी आपल्याला सांगितली आहे. तुमची काही अशी मतं असतील तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. साक्षी पाटील, local18, Thane.